Pathardi तालुक्यातील मिरी गावाजवळ तिसगाव रोडवर हॉटेल व्यवसायात मोठा नावलौकिक मिळवलेले शिवाजी वांढेकर यांनी हॉटेल मातोश्रीच्या माध्यमातून चोखंदळ ग्राहकांना व्हेज नॉनव्हेजच्या माध्यमातून सर्व सोयी सुविधायुक्त नवीन दालन सुरू केले असून या हॉटेल मातोश्रीचे उद्घाटन प्रगतशील शेतकरी श्रीधर वांढेकर, परशुराम वांढेकर, सुखदेव वांढेकर यांच्या हस्ते करण्यात आले. वारकरी संप्रदाय लाभलेले वांढेकर कुटुंबाने हा व्यवसाय सुरू केल्याने या हॉटेलला शुभेच्छा देण्यासाठी काही संत महंत देखील उपस्थित होते. यावेळी माजी सभापती उद्धव वाघ, राष्ट्रवादीचे नेते प्रतापराव ढाकणे, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक राहुल राजळे, माजी सभापती विष्णुपंत अकोलकर, सरपंच सुनंदा गवळी, जिल्हा परिषद सदस्य पुरुषोत्तम आठरे, पंचायत समिती सदस्य राहुल गवळी, सरपंच सुधाकर वांढेकर, शिवाजी मचे, दिलीप वांढेकर, उद्धव दुसुंग, सरपंच चारुदत्त वाघ, ॲडव्होकेट वैभव आंधळे, गहिनीनाथ खाडे, सरपंच देशमुख, राजेंद्र गवळी, सुभाष गवळी, बंडू झाडे, कुंडलिक मचे यांच्यासह परिसरातील विविध गावचे सरपंच, सेवा संस्थेचे संचालक, ग्रामपंचायत सदस्य, मित्रपरिवार आणि नातेवाईक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. हॉटेल मातोश्री येथे येणाऱ्या ग्राहकांसाठी पार्किंगची मोठी व्यवस्था, ग्राहकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण हॉटेल परिसरात CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था, तसेच व्हेज नॉनव्हेजची स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC non AC रूमसह फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली असल्याचे हॉटेलचे मालक शिवाजी वांढेकर यांनी सांगितले. या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे आभार चेअरमन श्रीकृष्ण वांढेकर यांनी मानले.
बंधू शिवाजी वांढेकर यांनी मातोश्री फॅमिली रेस्टॉरंट या नवीन दालनाचा शुभारंभ केलेला आहे. त्यानिमित्तानं जिल्हा परिषद सदस्य पुरुषोत्तम माठरे, उद्धव अण्णा वाघ, कराळे माऊली, श्रीराम महाराज मचे, संदीप महाराज पिसे, बाबासाहेब महाराज मतकर, राहुलदादा राजळे, विष्णुपंत अकोलकर माजी सभापती हे सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात पार पडला. तसेच या मातोश्री रेस्टॉरंट या दालनातून आम्ही ग्राहकास पसंतीस येईन अशी सेवा देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि देणारच असा मला विश्वास आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.